मालेगाव सटाणा रोड येथील अंकुर हॉस्पिटलच्या समोरील गाडिया भवन जैन स्थानक वृंदावन नगरकडे जाणारा हा रस्ता डी पी प्लॅनप्रमाणे नऊ मीटरचा असून देखील गेल्या अनेक वर्षापासून अतिक्रमणमुळे खूपच अरुंद झाला आहे. तसेच या रस्त्याची अत्यंत दुरवस्था असल्यामुळे रहिवासींना जाण्या येण्यासाठी प्रचंड त्रास सातत्याने सहन करावा लागत असल्यामुळे आज येथील महिला पुरुष मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर येऊन तीव्र संतप्त प्रतिक्रिया देत मदनबापू गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन केल्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाली होती. सदर आंदोलनाची मनपा उपायुक्त सौ सुनीता कुमावत, अनिल पारखे, गांगुर्डे, नगररचना विभागाचे अधिकारी यांनी दखल घेत घटनास्थळी तत्परतेने दाखल होऊन पाहणी करत कायद्याप्रमाणे अतिक्रमण काढून योग्य तो रस्ता करून देऊ असे आश्वासित केल्यामुळे आंदोलन तूर्त स्थगित करण्यात आले. या प्रसंगी प्रत्यक्ष संपूर्ण घटनाक्रम कसा घडला, कोण काय बोलले, नागरिकांच्या तीव्र प्रतिक्रिया, अधिकाऱ्यांचे आश्वासन, त्याचप्रमाणे पोलीस बंदोबस्त देखील चोख होता, रोडची कशी झाली दुरावस्था बघा फक्त प्रबंधभूमीवर. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
माझी सगळ्यांच्या वतीने तुम्हाला कळकळीची विनंती आहे, सगळ्यात अगोदर गांगुडे साहेबांची आमच्या प्रभाग एक मधून बदली करा आणि आम्हाला नवीन इंजिनियर द्या. या गांगुडे साहेबांमुळे आमच्या नाही दोन मिनिटं, या गांगुडे साहेबांमुळे आमच्या हा पूर्ण प्रभागाची वाट लागलेली आहे. अमृत योजनेच्या माध्यमातून सगळे रस्ते फोडून ठेवलेत. पावसाळ्यात रस्त्यांचं काम होतं का? नाही होत, तरी हे कामं करतायत. परत जे अमृत योजनेतून कामं केलेले आहेत ते कामांची दुरुस्ती तर करून द्या आम्हाला, तेही करत नाही. हा नाही करत आहे, ते एकाही साईडवर येत नाही. आम्हाला गांगुडे साहेब नको.
मॅडम, आमचं पहिले ही ही मागणी ही मेन करा हो.
एक मिनिट ऐका ना, ऐका ना, तेच बोलतो ना.
नाही ना, ते आमची
आणि आमचा आमचा महत्वाचा विषय आहे, एक मिनिट,
महत्वाचा विषय आहे.
अहो तो गांगुड्याला इथं बोला तेव्हाच विनंती. थांबा ना दोन मिनिटं. एक मिनिट मॅडम ऐका, आमचा महत्वाचा विषय असा आहे, हा जो समोरचा रस्ता, एक मिनिट, हा जो समोरचा रस्ता, एक मिनिट बोलू का मी?
बोला बोला, अरे बापूंना बोलू द्या.
मॅडम, आमचा हा नऊ मीटरचा रस्ता आहे समोरचा, जवळजवळ वीस वर्ष झालेले आहेत, वीस वीस पंचवीस वर्ष झालेले आहेत. याच्या अगोदर भरपूर आम्ही निवेदनं दिलेले आहेत, तक्रारी केलेल्या आहेत. या दोघं प्लॉट धारकांनी ते अतिक्रमण केलेलं आहे, समोरचे दोघं प्लॉट धारक. नऊ मीटरचा रस्ता आहे. सगळ्यात महत्वाचा आज इथं आम्हाला रस्त्यावर बसण्याचं कारण शिवरस्ता पूर्णपणे बंद आहे. खूप मोठा परिसर आहे इकडनं, या सगळ्या लोकांना फक्त एकमेव रस्ता आहे. शाळेत जाणारे विद्यार्थी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, तुम्ही स्वतः आंदोलन झाल्यानंतर तो रस्ता बघा, त्याची परिस्थिती बघा. हे अतिक्रम आणि हा रस्ता आम्हाला आठ दिवसाच्या आत पाहिजे.
आणि दोन मीटर
नाही नाही बघू आपण, पण आम्हाला नाही नाही एक मिनिट, नगर रचना नगर रचनावाल्यांना बोलवा, बांधकामवाल्यांना बोलवा आणि ताबडतोब त्यांना कामाला लावा. आठ दिवसाच्या आत आम्हाला हे अतिक्रम काढून आणि रस्ता, एक मिनिट रस्ता काढून, अतिक्रम काढून आम्हाला रस्ता पाहिजे आठ दिवसात.
एक मिनिट.
नऊ मीटर रस्ता आहे मॅडम आणि दोन मीटर बी नाही.
एक मिनिट ऐका ना जरा. आमचं बाई ऐका थोडंसं तुम्ही. आमचे कमीत कमी इथं पन्नास ते शंभर ते दीडशे घर जैनाचे आहेत. सध्या चातुर्मास चालू आहे. प्रत्येकाला मंदिरामध्ये जावं लागतं, स्थानकमध्ये जावं लागतं, पायी पायी त्यांना पायी पायी चालायला सुद्धा रस्ता नाहीये. आणि आमचे गुरु महाराज आमचे गुरु महाराज आमच्याकडे गोचरी करता, म्हणजे जे येतात आणि आमच्या प्रत्येकाच्या घरी काहीतरी आहार घेऊन ते जातात, ते येऊ शकत नाही. म्हणजे आमचं किती अभाग्य आहे की आम्ही चांगल्या घरचे असून सुद्धा आम्ही गुरु महाराजला काही देऊ शकत नाही. तर हे आम्ही एवढे मोठे मोठे घर, बंगले मोठे आमचे, पण रस्ते एकदम बिलकुल हे. तुम्ही फक्त तुम्ही फक्त काय करा, पायाची चप्पल करा आणि पायी पायी चला आमच्या बरोबर. तुम्ही आमच्या बरोबर पायी पायी चला.
एक नंबर झोपडपट्टी चांगली ना आमच्या.
साहेब बोला सगळं. हो ताई, मॅडम, तुम्ही थोडं सिरियसली घ्या. नाही नुसतं हे आंदोलन झालं संपून देऊ नका विरामध्ये. तुम्हाला एक दोन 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 हात जोडून विनंती आमची, तुम्ही सिरियस.
मॅडम,
एक मिनिट बापू, मॅडम,
अहो ऐकतं नाही बाहेर.
इथे आग लागली तर तुम्ही अग्निशामकची गाडी कुठून टाकता?
बरोबर आहे, पण मी काय सांगते, टाउन प्लॅनिंगच्या लोकांना मी इथे बोलवते, बांधकामचे आहेत, लगेच मी स्वतः उभं राहून आपण मार्किंग करून घेऊ.
बोला ना, बोला ना, तोपर्यंत थांबून द्या आम्ही. तुम्ही बोला, तुम्ही बोला, बोला बोला, हा बोला बोला.
रस्ता आमच्या हक्काचा नाही कोणाच्या बापाचा. रस्ता आमच्या हक्काचा नाही कोणाच्या बापाचा. रस्ता आमच्या हक्काचा
नाही कोणाच्या बापाचा.
महापालिकेचा करायचं काय?
खाली डोकं
महापालिकेचा करायचं काय?
खाली डोकं
भारत माता की जय. संघ शक्ती को
टाउन प्लॅनिंग आपण आता
करून अतिक्रम काढून द्यायचं. ऐका ना, ते आम्ही उठतो, पण पहिला आमचा ऐका. मोजणी करून त्यांनी आम्हाला रस्ता मोकळा करून द्यायचा. दुसरा मुद्दा आहे बांधकामवाल्यांचा, अतिक्रम झाल्यानंतर त्यांनी आम्हाला रस्ता करून द्या. तिसरा मुद्दा आहे आमचा लाईटचा. हे सगळं आमचं आठ दिवसात झालं पाहिजे.
पहिले रस्ता काढू द्या.
नाही नाही, विषय नाही येतो. मुद्दा आहे बघा मॅडम, इथे काहीच नव्हतं. हे लोक नवीन आलेले आहेत, पंचवीस वर्षापूर्वी इथं राहतोय. पंचवीस वर्षापासून मी बघतोय इथून काहीच आलेलं नाही सर. हा रोड पण नाही आहे, स्ट्रीट लाईट नाही आहे. मॅडम, तिथे दोन ओपन प्लेस आहेत, दोघं ओपन प्लेस आहे, काहीच होत नाही तिथे. स्ट्रीट लाईट मध्ये तुमचं दोनशे मीटरच्या पुढचं अंतर आहे, स्ट्रीट लाईट मध्ये सुद्धा नाही आहे. पंचवीस वर्ष आले सर, होत नाहीये.
सगळ्यांनी ताबा करून ठेवला.
परिस्थिती का तुम्ही सांगा ना, तिथे कोणालाच काही सुविधा नाहीये.
मोकळं करत नाहीये.
हा नऊ मीटरचा रस्ता आहे आणि या दोघा प्लॉट धारकांनी नाही, दोघांनी मला माहिती आहे ना, दोघांनी अतिक्रमण केलेलं आहे. मोजणी करून
गाडी कोणाची?
त्याच्यानंतर अतिक्रमण झाल्यानंतर रस्ता बनवून देणं आणखी जाईल.
नऊ मीटर आम्हाला
तो पोल आम्ही लावलेले आहे.
आम्हाला नऊ मीटरचा रस्ता पूर्ण पाहिजे. बाकी हे कसं करा काय
रस्त्याचे हाल आहे. पंचवीस वर्षात रस्त्यावरती किती वरती नऊ मीटर रस्ता दिसतोय.
किती आहे?
दिसतो काय आहेच ना तो.
नाही नाही
दिसतो नका सांगू, आम्हाला नऊ मीटर पाहिजे.
अहो नकाशात दिसतोय वाचून म्हणताय.
नाही नाही ठीक आहे ना, आम्ही पंचवीस वर्ष आम्हाला जेव्हा
हा जो रस्ता आहे ना, जागेवर वीस फूट बसतो मागच्या बाजूला, बरोबर. यांनी जेव्हा परमिशन घेतली तेव्हा टाउन प्लॅनिंग ऑफिसनी पाच फुटाची रोड कटिंग यांना दिलेली आहे, बरोबर. आता हे जेव्हा जाते तेव्हा पाच फुटाची कटिंग यायला पाहिजे. ते वीस फुटाचा रोड आहे ना, ते बाराची टॉवरकडे एक्झॅक्ट बसतोय. हा कंपाऊंड झालेली त्यांची क्रॉस, ते तुम्ही मोजमाप करणं
भाई उनके पास सब नकाशा है, वो सब बराबर करेंगे.
तिथं मागे मागे
एकदा ओव्हरलुक करा, तुमच्या लक्षात येईल.
फक्त तुम्हाला इथे दिसतंय म्हणा, ही पूर्ण वार्डाची परिस्थिती आहे. हा, याला सगळी मेहरबानी आपले माननीय गांगुडे साहेबांची आहे. इंजिनियर म्हणून यांनी कुठल्याही साहेबांकडे जायचं नाही, कुठल्या गोष्टीचं नियोजन यांच्यावर दखल नाही घेतली. आज ही वेळ यायलाच नको होती. त्यांना वारंवार सांगितलेलं आहे, वारंवार निवेदन दिलेलं आहे की रस्ता रोको करण्याची वेळ नाही यायला पाहिजे होती.
नऊ मीटर इथून जाऊ जाऊन दोन मीटर होऊन गेला तिथपर्यंत. इथं नऊ मीटर आहे, तिथं जाऊन दोन मीटर होऊन गेला.
ॲम्ब्युलन्स किंवा काही
आले.
आग लागली
आणि घरी कोणी पाहुणे आले ना त्यांना बोलवा. या दिवसात बोलवायला सुद्धा लाज वाटते का? कसं बोलवायचं त्यांना?
अंत्यविधी गाडी जात नाही.
रस्त्याचं काम बंद होतं, सगळं पूर्ण परिसर इकडूनच वापरायचा.
आता तिकडे सगळं बंद आहे, सगळं वापर इकडून आहे.
बरं का, मी आता म्हणजे आमचे कॉन्ट्रॅक्टर योगदान आले ते पण इथे, मी त्यांना नाही नाही याच्या अगोदरचा विषय आम्ही नाही काम सांगून दिलं तर मी कॉन्ट्रॅक्टर.
अतिक्रमण काढून कच्चा तरी आपण त्याला हे करू शकतो.
नऊ मीटर
नाही नाही नऊ मीटर आपण अतिक्रमण काढून क्लिअर करू.
हो पाटील.
हा हा बस आमचं तेच म्हणणं आहे.
पण पक्का रस्ता करायला कुठे प्रॉब्लेम वगैरे लागेल, टेम्पररी तुम्हाला वापरायसारखा तरी करू शकतो, एवढं करू आपण.
मॅडम एक संबंधित ठेकेदार आहे तर मी यांना सांगून टाकलो. एक मिनिट
दोन तीन दिवसापूर्वीच आमचा विषय झाला होता, शुक्रवारी पण पाऊस चालू होता, आम्ही फोटो वगैरे काढून पण घेऊन गेलो इथले.
करून घेऊ आपण, हे खड्डे वगैरे आहेत डबल वगैरे टाकून करून घेऊ. मी यांना पण सूचना केली, फोनवर माझं बोलणं झालं, पण प्रत्येक वेळेस या कामांसाठी दुर्लक्ष केलं जातं, म्हणून आज आम्हाला इथे आंदोलन करावं लागलं.
मग तेव्हा आलो होतो, एस्टिमेट वगैरे बनवू असं.
छोट्या छोट्या गोष्टींसाठी रस्त्यावर उतरायचं.
बरं, आज मी तुमचं जे पक्का रस्त्यासाठीचं पण जे आहे ना ते कमिशनर सरांशी बोलते. पहिले आपण अतिक्रमण काढून नऊ मीटर क्लिअर तर करून घेऊ.
अतिक्रमण आम्हाला काढून द्या.
नऊ मीटर रस्ता पाहिजे तो.
हा, आठ दिवसात, आठ दिवसात हो सगळं कमलं आठ दिवसात.
आठ दिवसात रस्ता बी होऊन जाईल, लाईट बी लागून जातील.
मोजणी आता मोजणी लवकर झाली ना, सरकारी मोजणी जर लवकर झाली तर बाकीचं.
पहिले मोजणी आणि अतिक्रमण मेन आहे.
रहिवाशांची जी काही मागणी आहे त्यांनी आपल्याला समक्ष परिस्थिती दाखवून त्यांची मागणी केलेली, काय म्हणाल आपण याबद्दल?
इथे नऊ मीटर रस्ता आमच्या प्लॅननुसार पण दिसतोय नकाशामध्ये पण, पण तो पुढे जाताना थोडा निमुळता होऊन गेलाय, अतिक्रमण झालंय काही भागामध्ये. तर त्यांची समस्या बरोबर आहे, जेन्युइन आहे. तिकडनं कुठली गाडी यायला, लोकांना जायला यायला सुद्धा व्यवस्थित रस्ता नाही दिसत आहे. आता पावसामुळे तर अजून खराब झाला आहे. तर आता आम्ही प सगळ्यात पहिले रस्ता मोजणी करून नऊ मीटरची मोजणी करून जे अतिक्रमण असेल त्यांना आज किंवा उद्यामध्ये सूचना देऊन टाकू आणि पुढच्या चार पाच दिवसामध्ये प्लॅन करून ते अतिक्रमण आम्ही काढून टाकू, जर त्यांनी नाही काढलं स्वतःहून तर. त्यानंतर आम्ही इथे सुरुवातीला जे खड्डे झालेले आहेत, पावसाचे दिवस आहे, आता लगेच रस्ता करता येणार नाही पक्का रस्ता, जे खड्डे वगैरे झालेले आहेत ते बुजवून किमान रस्ता युजेबल होईल, इथून जाता येईल पायी, इतकं तरी आम्ही आता आठ ते दहा दिवसांमध्ये करून देऊ. आणि स्ट्रीट लाईटची पण समस्या आहे, तर इथे नवीन पोल टाकावे लागतील, तर ते विद्युत विभागाला त्याची सूचना देऊन तेही आठ ते दहा दिवसामध्ये करून घेऊ.
साधारणतः किती दिवसात हे सगळं काम होईल? हा नऊ मीटरचा रस्ता इथल्या रहिवाशांना मिळेल का बरोबर प्लॅन प्रमाणे?
मिळेल ना, मिळेल, तो आमच्या प्लॅनमध्ये पण आहे आणि लोक नागरिकांचं सांगणं पण आहे.
तीस वर्षापासून नाही येत.
तर ते अतिक्रमण जे झालेलं आहे ते काढणं फक्त याच्यात विषय आहे. तर त्याची मोजणी करून संबंधित सर्वांना सूचना दिल्या जातील. सूचना देऊन त्यांना दोन तीन दिवसाची वेळ दिली जाईल. स्वतःहून अतिक्रमण काढलं तर ठीक, नाही तर मग मनपा पथकामार्फत अतिक्रमण निघेल.
दोन महिलांच्या माळा खिचल्या गेल्या इथं
आणि
ठीक.
अतिक्रमण आहे, रस्ता जर प्लॅनमध्ये आहे तर हा सार्वजनिक रस्ता आहे, त्यामुळे याच्यासाठी कोणालाही कुठल्याही नोटिसा दिल्या जाणार नाहीत. ज्यांचं कोणाचं अतिक्रमण असेल त्यांना तोंडी सूचना दिल्या जातील, तोंडी सूचना देऊन वेळ दिली जाईल. त्यांनी स्वतःहून काढून घ्यावं, कुठल्याही नोटिसीची वाट पाहू नये, नोटीस येणार नाही. अतिक्रमणची कारवाई डायरेक्ट सूचना दिल्यानंतर एक तीन चार दिवसांनी प्लॅनिंग करून आमची कारवाई इकडे होऊन जाईल. त्यामुळे ज्यांचं असेल त्यांनी स्वतःहून आजच काढायला सुरुवात केली तरीही चालेल.
धन्यवाद बापू.
धन्यवाद.
आपण आज आपण रस्ता रोको केला आपल्या काही मागण्यांसाठी. आपली मागणी होती त्याप्रमाणे आयुक्त कुमावत मॅडम आपल्या उपायुक्त कुमावत मॅडम इथे आल्या, त्यांनी दखल घेतली, त्यांनी जे काय आश्वासन दिलं त्याबद्दल काय बोलाल आपण सगळं?
आमची मागणी म्हणण्यापेक्षा पूर्ण परिवाराची ही मागणी आहे. ही मागणी काही आजची नाही आहे, जो पंचवीस तीस वर्षापासूनची मागणी आहे. आणि व्यापारी वर्गाला आज रस्त्यावर उतरावं लागलेलं आहे. मॅडमांनी आता सांगितल्यानुसार की आम्ही आठ दिवस आठ दिवस आम्ही दहा दिवस बारा दिवस थांबू. तीस वर्ष वाट बघितली, अजून दहा दिवस वाट बघू. या दहा दिवसात जर हे सगळं पूर्ण नियोजित नाही झालं, कुठल्या प्रकारचं आंदोलन करायचं ते आमच्या डोक्यात आहे. भूतना भविष्य असं आंदोलन झालं नसेल या महापालिकेच्या याच्यावर, तसं आंदोलन आम्ही करू. पण आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे की पुढची आंदोलनाची वेळ मालेगाव प्रशासक येऊ देणार नाही.
ठीक. उपायुक्त
कारण आम्ही पण सत्तेत आहेत,
उपायुक्त कुमावत मॅडम यांनी जे आश्वासन दिलं त्यावर आपण समाधानी आहात?
समाधानी आहे ना, शंभर टक्के समाधानी आहेत. पण ते दहा दिवसाच्या आत आपण सांगितलं आहे आणि मला तरी गॅरंटी आहे प्रशासनावर की ते करतील. ज्या पद्धतीने आमचा शब्द, आम्ही त्यांचा शब्द पाळतो, पाळला आहे. आता आमचं आंदोलन आम्ही स्थगित केलं आहे, त्यांनी आमचा शब्द पाळावा. सत्य आम्ही आम्ही पण सत्तेत आहेत.
बापू, या प्रभागामध्ये इतरही अनेक अडीअडचणी आहेत, इने इतरही अनेक रस्त्यावर असा लोकांना त्रास होतो, त्याबद्दल काय बोलाल आपण?
बोलण्यासारखं खूप काही आहे, पण आजचा हा आजचा जो विषय होता आमचा, हा विषय खूप महत्त्वाचा होता. जैन लोकांचा आता चातुर्मास चालू आहे. पाठीमागे जैन स्थानक परिसरामध्ये पण नवीन जैन स्थानक झालं, तिथे पण तीच परिस्थिती आहे. हेच आपले माननीय गांगुडे साहेबांना वारंवार मी तिथे बोलवायचो. शेवटी अमृत योजनाने तिथे जी पाईपलाईन टाकली आहे, स्वतः उभं राहून सो खर्चाने काही कामं या समाजाच्या वतीने करून घेतले. समाजाच्या लोकांनी वर्गणी जमा करून आणि प्रायव्हेट रस्ते करून घेतले. म्हणजे अशा गोष्टींना आम्ही एक आम्ही माजी नगरसेवक आहेत, पण बोलायला सुद्धा आम्हाला थोडंसं हे वाटतंय की लोक स्वखर्चाने त्यांच्या त्यांच्या रस्त्यावर मुरुम टाकून घेतात, खडी टाकून घेतात. आम्ही नगरसेवक म्हणून पूर्ण आता प्रभागाला तर नाही पुरू शकत, पण कधी कधी आमचाही नाईलाज होऊन जातो आणि ह्या सगळ्या गोष्टींना आम्हाला सामोरं जावं लागतं. आणि आम्ही समाधानी कोणाची नाही. अमृत योजनाच्या माध्यमातून पूर्ण गाव यांनी खोदून ठेवलेला आहे, पूर्ण प्रभाग खोदून ठेवलेला आहे.
ते काढायला लावा ना, त्याच्यासाठी आमच्यानी नाही झालं ते काम तुम्ही करायलाच पाहिजे.
ठीक आहे, आता मोजणी करून घेऊ आपण. हो, मोजणी करून सगळ्यांना सूचना देऊन टाकू. आठ दिवसामध्ये आपण अतिक्रमण काढून रस्ता ॲटलीस्ट नऊ मीटर मोकळा करून घेऊ. आठ दिवसात.
पण ही वाचा तुमची सत्य होऊ द्या. आम्ही लेडीज फार परेशान.
आम्हाला.
चार चार चकरा कराव्या लागतात.
बोलो बोलो भाई, बोलो बोलो
नऊ मीटरचा रस्ता झाला पाहिजे. मोठ्या गाड्या येतात, वरचे सगळे लाईटाचे खांबावरचे सगळे तार.
हा, ते पण एक स्ट्रीट लाईटचं आहे ना, ते पण
हो.
मी उगाच म्हणेल की आठ दिवसात मी पक्का रोड.
नाही, सुरुवात खड्डे खड्डे
पहिले अतिक्रमण काढून घेऊ, खड्डे खड्डे लाईट लावून टाकू.
अतिक्रमण काढलं की आम्हाला थोडंसं यायला पण जागा.
आगे
सगळ्या महिलांकडून रिक्वेस्ट आहे लवकरात लवकर काम करा. निवेदन. आम्ही रस्त्यासाठी आंदोलन केलं. नगरपालिकेच्या अधिकारी या कुमावत मॅडम त्या इथे येऊन आम्हाला भेट दिली. त्यांनी आश्वासन दिलं की मी दहा दिवसात भरपूर काही सुरुवात करेल आणि त्यांच्या आश्वासनावरती आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे. नाहीतर त्यानंतर आम्ही नवीन आंदोलन करू. पण या गोष्टीचा आम्हाला लेडीज कधी पण सत्य बोलते म्हणून मला विश्वास आहे की त्या नक्की कामाला सुरुवात करतील आणि याच्यासाठी त्यांच्या आम्ही आमच्या पूर्ण लोकांकडून धन्यवाद म्हणते.
भारत माता की जय.
नारी शक्ती की जय.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.